अखंड हरिनाम सप्ताह गेले 14 वर्षाची परंपरा आहे. गेले 14 वर्षापासून चालू असलेली ही नाम सप्ताहाची परंपरा सद्गुरू ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज महंत सरलाबेट मठाधिपती रामगिरीजी महाराज आणि सद्गुरू गंगागिरी महाराजांच्या या पवित्र पावनभूमीमध्ये गेले 14 वर्षापासून चालू असलेली नामसप्ताची परंपरा समस्त ग्रामस्थ थेरगाव, नागमठाण, पवार वस्ती, शिंदे वस्ती, काळे वस्ती, नरोडे वस्ती, पंचक्रोशीतील सर्व हे गावं एकत्र येऊन या पवित्र पावन दरबारामध्ये अन्नदान, ज्ञानदान याचं खूप मोठं या ठिकाणी आयोजन करत आहात. सप्ताचे मार्गदर्शक समर्थ रामदास महाराज मुगगावकर यांच्या मार्गदर्शनाने हा सप्ताह संपन्न होत आहे आणि आज सप्ताहाचा हा चौथा दिवस आहे आणि चौथ्या दिवसाचं कीर्तनरूपी वाक्पुष्प समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ सप्ताह कमिटीच्या वतीने आजची सेवा ही माझ्याकडे आलेली आहे. चला, ज्यांचं आज योगदान आहे, ज्यांच्या माध्यमातून येण्याचा योग आला, ज्यांचं आज सायंकाळचं अन्नदान आहे, सायंकाळचं अन्नदान भाऊसाहेब पवार आणि श्री नारायण पवार आणि आजचे कीर्तनाचं योगदान ज्यांचं आहे बाप्पाराव शिंदे यांचं योगदान आहे. या ठिकाणी सर्वच महाराष्ट्रातील सर्व दिग्गज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. ज्यांची सुंदर चाल झाली, कर्जत तालुक्याचं वैभव संतोष महाराज देवकाते महाराजांची या ठिकाणी गोड चाल झाली. त्यांच्या मागे ज्यांची चाल झाली ते आपल्या तालुक्याचं भूषण अशोक महाराज काकडे, तेही कीर्तन करतात, संतोष महाराजही कीर्तन करतात. ज्यांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आहे आबा महाराज काकडे त्यांची उपस्थिती आहे. त्याचप्रमाणे ज्यांनी वीणा घेऊन सुरुवात केली आदरणीय.